श्री स्वामी समर्थ. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होतं, शास्त्रात स्पष्ट इशारा. नमस्कार मित्रांनो, आपण वर्षभरात अनेक सण साजरे करतो, अनेक उपवास धरतो, पण तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा हरीची एकादशी आणि सूर्याची संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा प्रचंड बदललेली असते. अशा वेळी न कळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलाय. शास्त्रात याबद्दल स्पष्ट इशारा दिला आहे. आजच्या हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला त्या गुपिताबद्दल सांगणार आहे जे सहसा कोणी सांगत नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे तुमची उपस्थिती भगवंताच्या चरणी लागेल. आणि हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडून ही चूक होणार नाही. एकादशी म्हणजे विष्णूची प्रिय तिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याचे संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाचे आहे. पण मग असं काय घडतं की ज्याने तुमचं पुण्य शून्य होतं? अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केला, दानही केलं, मग माझं काम का होत नाही आहे? याचं उत्तर दडलंय एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमांची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे
ज्या या दिवशी चुकूनही करू नका. शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती न पाळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला माहीत आहे, पण संक्रांतीला आपण तीळ, गूळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन्ही तिथी एकत्र आल्या तर काय खावे? शास्त्रात सांगितलं आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे पुण्याचा ऱ्हास होय. संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण, पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोलतात किंवा कोणाचा अपमान करतात तर तुमच्या एकादशीचे फळ तर जातेच, पण संक्रांतीचा दोष तुम्हाला लागतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी.
आता तुम्ही म्हणाल, ताई मग आम्ही पुण्य कसं मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहे जे तुमची रखडलेली कामं पूर्ण करू शकतात. उपाय पहिला, तुळशीचा उपाय सांगते, ऐका. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा. यामुळे विष्णू आणि सूर्यदेव दोन्हीही प्रसन्न होतात. उपाय दुसरा, पितृदोष निवारण्यासाठी ऐका. जर तुमच्या घरात कटकटी असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करा. उपाय 3, सुवासिनींसाठी. या दिवशी सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावून एखादे फळ, उदाहरणार्थ बोर किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्य लाभते. आता येतो आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातात. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या कडक उपासामुळे संक्रांतीचे दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणीसुद्धा दान करणं सोन्याच्या दानाइतकं पवित्र आहे. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नखं कापली तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याचे लक्षण मानले आहे.
एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग
जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशा वेळी केलेले विशेष तोडगे उपाय 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याची आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात. सख्यांनो, हे उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. 1. काळ्या तिळाचा महासंकल्प तोडगा. एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना काळ्या तिळाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. काय करावे सांगते, ऐका. एका तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे काळे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला अर्घ म्हणून अर्पण करा. अर्घ देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. फायदा सांगते, तो पण ऐका. यामुळे कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष दूर होतात आणि विष्णूची कृपा प्राप्त होते. उपाय दुसरा, तुळशी पत्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाचारण करण्यासारखे आहे. काय करावे? एकादशीला तुळशीला पाणी घालत नाहीत, पण तुम्ही तुळशीच्या कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळा स्वतःच्या कपाळाला लावा. असेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याची ज्योत उत्तर दिशेला असावी. फायदा सांगते, तो पण ऐका. घरातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. उपाय तिसरा, विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाचे महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे? तर या दिवशी गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुखी सीधा तांदूळ सोडून इतर धान्य दान करा. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडे गूळ तीळ खाऊ घाला. फायदा असा आहे की हे दान अक्षय ठरते, म्हणजेच याचे फळ कधीच संपत नाही. 4. घरातून नकारात्मकता काढण्यासाठीचा तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचे दिवे लावावा. उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडा. फायदा, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन सुलभ होते. उपाय 5. इच्छापूर्तीसाठी अच्युत मंत्राचा प्रयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाने तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभरात अच्युत केशव रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरिम या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जित करा. महत्त्वाची सूचना सांगते, ऐका. हे उपाय करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतो. सख्यांनो, देव हा भावाचा भुकेला असतो, पण नियम हे शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीचा हा संयोग तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी जे सांगितले ते मनापासून पाळा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार काही उपाय हवे असतील तर तसंही लिहा. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहून आपली श्रद्धा व्यक्त करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि शास्त्रशुद्ध माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि भक्तीत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.